पारोळा तालुक्यातील टोळी येथील एका वीस वर्षाच्या तरुणीवर गुंगीचं औषध देऊन चौघांनी तिच्यावर सामूहिक अत्याचार करून तिला विष पाजून मारण्यात आल्याची घटना घडली. तरुणीवर अत्याचार करणाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात यावी. सदरची केस चांगल्या वकील लावून जलदगती न्यायालयात चालवण्यात यावी. मुलीच्या परिवाराला पुरेसं संरक्षण मिळावं. मुलीच्या परिवाराला मनोधैर्य योजनेचा अनुसूचित जाती जमाती प्रतिबंधक कायद्यांप्रमाणे मिळावा या मागण्यांचं निवेदन संत रोहिदास समाज मंडळाच्या वतीनं वणीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर शिंपी यांना देण्यात आलं. यावेळी छबू सोनवणे, शुभांगी पाटोळे, छाया झोटिंग, पुष्पा झोटिंग, नितीन झोटिंग, हनुमंत झोटिंग, विजय झोटिंग, संजय झोटिंग, गोरख झोटिंग, रोशन झोटिंग, सुनील सोनवणे, संदीप झोटिंग सोनवणे, बाळू सोनवणे, भास्कर झोटिंग, दिगंबर पाटोळे, रवी सूर्यवंशी, ऋषिकेश झोटिंग, भास्कर झोटिंग आदी उपस्थित होते. वेध न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सागर मोर, वणी.